जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मोग्या मगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज स्वामी महाराजांचा प्रकट दिन. स्वामी महाराजांच्या प्रकट दिना दिवशी मठात नाही येणार माऊलींचं दर्शन घ्यायला तर काय अर्थ आहे.
राम नाम भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. तेरा पूरन हो सब काम, तेरा पूरन हो सब काम, भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम. संत समागम.
तर आता निघालो, त्या काकांची टॅक्सी भेटली, खूप भारी वाटलं कारण की महाराजांची खूप छान अशी मूर्ती आहे आपल्या गणपती बाप्पाची. काल गुढीपाडवा होता तर छानपैकी गुढी अशी उभारलेली आहे. मी नेहमी आपल्या हिंदू टॅक्सीज प्रिफर करतो, म्हणजे कुठे जायचं असेल किंवा काय तर. बाकी तुम्हाला स्वामी माऊलींच्या प्रगट दिनाच्या मनपूर्वक कोटी कोटी खूप खूप शुभेच्छा. चला, माऊलींचं दर्शन झालं, आता घरी जायचं. श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणे आपल्याला करी रोडचा सिग्नल मिळालेला आहे, आपण सिग्नलला थांबलेलो आहोत. आता काय आहे <laughs> त्याची टायमिंग तुम्हाला पण माहीत आहे. श्री स्वामी समर्थ. बघू आता लवकर उघडू दे आणि लवकर पोहोचायचं घरी.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ माऊली. मला जास्त काही शूट करायला नाही मिळालं, पण जेवढं काही मी शूट करू शकलो तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.